प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso आज खूप छान दाखवलं त्यांनी. धनंजय म्हणत असतो बापूसाहेबांना, माझ्याकडे एक उपाय आहे, आपण पिंकीच्या जागी तसाच एखादा तगडा कॅन्डिडेट उभा करूयात ज्याला पिंकीचा पण विरोध नसेल आणि पिंकीला त्याचा, आणि तो आपल्या शब्दाच्या बाहेर पण नसेल. आता बापूसाहेब म्हणतात, अरे वा जावई बापू, भारी आयडिया काढली तुम्ही. नाही म्हणजे तुमच्या भाषेत म्हणता ना ते करेक्ट नियोजन, परफेक्ट कार्यक्रम केलाय बघा तुम्ही. युवराज खूप चिडलेला असतो आणि सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष करायला बाहेर जात असतो. पिंकी त्याला म्हणत असते, थांबाव धनी, डोक्यात नका राग घालू, काय म्हणायचं मला ऐका तरी, तुम्ही बसा ना. धनी, मी काय बळजबरी सुरेखा मावशीला हातकडी नव्हती घातली, त्यांनीच हातकडी घालून घेतली होती माझ्या हातात. मला असं वाटतंय की त्यांचा असा काही प्लॅन नसेलच, सुरेखा मावशीलाच कोणाला तरी मारायचं असेल. आता जेव्हा त्यांनी आम्हाला हातकडीत बघितलं तेव्हा लाईट घालवले असतील ना, हातकडी असली हातात तर आम्ही दोघी मरू शकतो ना, पण सुरेखा मावशींचा कट नसेल असं मला वाटतंय. युवराज म्हणतो, तुम्हाला कळतंय का, तुम्ही बटनाला हात लावला असता तर तुमचा बळी गेला असता, आणि कशावरून सुरेखा मावशीचा कट नसेल? मला सत्य तपासावंच लागल आणि मला ते बघू द्या काय आहे काय नाही. युवराज पुन्हा निघालेला असतो. पिंकी त्याला सगळं करून थांबवत असते. हे बघा, सगळ्या प्रकरणाचा छडा लावू आपण, पण आपण सुरेखा मावशींवर आता आळ टाकला ना आपण, तर त्या सरळ सरळ त्या सासूबाईंवर ढकलतील. आपण ना धनी हे प्रकरण अक्कल हुशारीने हँडल करू, म्हणून तुम्हाला म्हणते की शांत राहा म्हणून. युवराज म्हणतोय, तुम्ही जे काही बोलताय ना ते आम्हाला पटत नाहीये, पण तुमचं म्हणणं पण बरोबर आहे. कोणत्याच गोष्टीची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही कारभारीन, पण हे बघा कारभारीन, आमचा ना जीव खूप कासावीस होतो तुमच्यासाठी. एकदा आम्ही तुम्हाला गमवलंय, आता मला पुन्हा नाही गमवायचंय तुम्हाला. पिंकी पण खूप इमोशनल होते आणि म्हणते, धनी तुमच्या प्रेमाच्या मिठीचं कवच असताना कोणाची बिशाद आहे का माझ्या केसाला धक्का लावायची? पण युवराज मात्र या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावतोच प्रेक्षकांनो. इकडे सुशीलाबाई बॅक टू सुशीलाबाई झाल्यात, म्हणजे त्यांनी पुन्हा पहिल्यासारखा वेश परिधान केलाय. आणि खरं सांगू प्रेक्षकांनो, आता त्या खरंच खूप सुंदर दिसतायत. मनाशीच बडबड करतात, मी उगाचच या घाटवाडीच्या पोरीचं ऐकलं, माझा रुबाब आणि खानदानीपणा ह्याच वेशात आहे. सगळं बरं चाललं होतं माझं आतापर्यंत, ही सुरेखा आणि घाटवाडीची पोरगी माझ्या आयुष्यात आलाय आणि सगळं इसकटलं. या दोघींना बी घराच्या बाहेर घालवायलाच हवंय. युवराज बरोबर म्हणत होता पिंकीला की काही उपयोग नाहीये या युतीचा. आता पिंकी येते आणि म्हणते, काय हो सासूबाई, अजून आपण लढाई लढली पण नाही आणि तुम्ही तर लगेच शस्त्र गाळून बसल्यात. आता सुशीलाबाई म्हणतात, काय ग ए, अगं मी अशीच बरी आहे, काय उतावळेपणा, ते मोकळे बिकळे केस सोडणं ते मला काही पटत, कशाचा काही उपयोग झाला का? साहेब तर जाऊन बसले पार्टी ऑफिसमध्ये, काय करू मी आता सांग, तुझ्याकडे आहे का काही उपाय? नाही म्हणजे तुझं ना ऐकलं मी, समद समद चुकीचं केलं. आता त्या ते इयरपॉड्स तिला वापस देतात आणि म्हणतात, हे घे, हे समद घे वापस घे म्हणलं ना. पिंकी म्हणते, असं काय करताय सासूबाई? सुशीलाबाई म्हणतात, तुझ्यामुळे ना सगळं प्रकरण गंभीर व्हायला लागलंय, काही उपयोग नाही याचा, संपली आपली युती आता.
पिंकी जरा घाबरली आता. आता सुशीलाबाई म्हणतात तुझं तू पाहून घे काय करायचं आणि काय नाही. पिंकी म्हणते काय सासूबाई माझं मी माझं मी बघून घेते. अहो युती तुटली युती तुटली नका म्हणू ना तुम्ही. युतीची गरज काय मला आहे का? अहो युतीची गरज तुम्हाला आहे, मला नाही. सुशीलाबाई विचार करतात आता हिच्याच कलानं घ्यायला हवं, नाही म्हणजे या खाटवाडीच्या पोरीला सुरेखाचा काटा काढू देत, मग हिचं काय करायचं ना ते बघूयात, असं त्या मनातल्या मनात विचार करतात. आता पिंकी म्हणते काय हो सासूबाई कुठे हरवल्यात? आता सुशीलाबाई म्हणतात नाही बरोबर आहे तुझं, बरोबर आहे, पण आता काय करायचं, साहेब तर रुसले ना, त्यांचा रुसवा कसा घालवायचा? नाही म्हणजे काही उपाय असेल तर सांग, म्हणजे आता काय नवीन तिकडम करायची, साहेबांना लॉक करायचं. पिंकी म्हणते सासूबाई तुम्ही माझ्याबरोबर राहून पिंकीगिरी शिकलात हा. आता ती त्यांना काहीतरी आयडिया देते, कानामध्ये सांगते त्यांच्या. आता हे सगळं चित्रा रेकॉर्ड करते कॅमेऱ्यात आणि म्हणते हा C C T V camera आहे ना, सगळं रेकॉर्ड करणार आहे. आणि आता हे सगळं त्या सुरेखाला जाऊन दाखवते आणि म्हणते बघा धाकल्या सासूबाई, मी म्हणले होते ना तुम्हाला या दोघींची युती आहे, दोघी जणी कशा करतात, आता तुम्ही ना त्या पिंकीला मारूनच टाका. अहो थोरल्या सासूबाई त्यांच्या मूळ रूपात आल्या आहे, म्हणजे ना त्या सत्ता गाजवणार, त्या दोघी मोठ्या प्लॅनिंग करणार तुम्हाला वाड्याबाहेर काढायची. आता ही सुरेखा चिडते आणि म्हणते ए बाई तू गप्प बस ग जरा, अगं तुला काही कळत नाही ना तर कशाला बडबड करतीये तू. चित्रा म्हणते अहो पण मी पुरावा आणलाय ना तुमच्यासाठी. सुरेखा म्हणते गपचूप बैस आणि याची वाच्यता करू नको कुठे. आता चित्रा म्हणते मी नाही बोलणार कोणाला, पण पुढे काय करणार आहे तुम्ही? आता सुरेखा म्हणते त्या पिंकीला अक्कल हुशारीनं मात द्यावं लागल, अगदी तिच्याच पद्धतीने. आणि आता इथे छबी, पिंकी, युवराज आणि ही निरी सगळेजण चहा प्यायला बसतात. छबी म्हणते सकाळी सकाळी एकत्र चहा पिण्याचा काय आनंद असतो ना. आता तेवढ्यात तो संग्राम येऊन यांचा आनंद स्पॉईल करतो आणि म्हणतो काय रे युवराज सकाळी सकाळी निवांत बसलाय तू, तुला काय बसायचे पैसे देतो का मी? तुला काय लाज वाटत नाही का रे, खायचं काही बोलायला लागतो तो. तुला किती वेळा सांगितलं रे मी मस्ती मजा करायचा पगार देत नाही मी तुला, चल उठ माझ्यासाठी चहा कर, उठ म्हणलं ना एकदा. आता युवराज उठतो तिथून, पण त्याला आता आठवतंय की ह्याने मुद्दाम आपल्या कारभारणीला मारलंय. छबी म्हणत असते त्याला युवराज नको करूस तू चहा, काही गरज नाहीये. पण युवराज म्हण असं खुणवतो हाताने की मी करतो चहा, पण त्याला सारखा तो प्रसंग आठवतोय. त्याने चहा आणलाय, पण इकडे हा संग्राम बडबडतच असतो. बघा कसा मुंगीसारखा चालतोय, मला सगळे वेळेवर लागतं, वेळेवर काम केलं नाही ना तर पगार कापीन मी तुझा. आता युवराज चहा घेऊन येतो आणि गरम गरम चहा याच्या अंगावर सांडतो. हा मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो, आई आई अगो आई. आता ती सुरेखा पण येते तिथे आणि म्हणते काय रे संग्राम काय झालं तुला? आता पिंकी युवराजकडे बघतच राहते, नेमकं झालंय काय? आता सुरेखा येते आणि म्हणते काय रे काय झालं संग्राम? संग्राम म्हणतो बघ आई माझ्या अंगावर चहा सांडला ग याने गरम गरम. युवराज त्याला जशास तसं उत्तर देतो, तुला नुसता चहा लागला तर एवढा चटका बसला काय रे, आणि माझ्या कारभारणीला शॉक देऊन मारणार होता का रे तू, तुम्ही दोघं बी. आता संग्राम म्हणतो आई बघ कसा बडबडतोय हा, ए माझा काही संबंध नाहीये, फालतूचे आरोप करू नको माझ्यावर. संग्राम म्हणतो मी तुला नोकरीवरनं काढतोय युवराज आत्ताच्या आत्ता. युवराज म्हणतो तू काय मला नोकरीवरून काढतो, हे घे माझा राजीनामा, मीच तुझी नोकरी सोडतोय रे. युवराज तिथून निघून जात असतो तेव्हा संग्राम बडबडत असतो, जा रे जा, इथे राहायचं आहे ना तर तुम्हाला कामं करावी लागतील, फुकटचे तुकडे तोडू देणार नाही मी. पिंकी चिडते आता आणि म्हणते ओ संग्राम भाऊजी फुकटचे तुकडे कोणी तोडत नाहीये, तोंडाला येईल तसं बोलू नका. मी या गावची सरपंच आहे, माझा पगार येतो ना तर ते या घरामध्ये खर्च होतं आणि ह्यात माझ्या धनीचे पण पैसे असं समजायचं, कळलं का तुम्हाला? पिंकीने जवळपास संग्रामचं तोंड बंदच केलंय. छान दाखवलंय तसं प्रेक्षकांनो त्यांनी, आज बघायला खूप छान वाटलं. आता पिंकी बेडरूममध्ये जाते, दरवाजा लावून घेते, पण युवराज कुठेतरी निघालेला असतो कपडे चेंज करून. पिंकी त्याला म्हणते, धनी कुठे निघालात तुम्ही? हे बघा तुम्हाला दुसरीकडे जायची काही गरज नाहीये, मी त्या संग्राम भाऊजीचं का तोंड बंद केलंय कायमचं, तुम्ही ना थांबा घरीच, कुठे जाऊ नका. युवराज खूप चिडतो आणि म्हणतो, आम्हाला वाटलंच तुम्ही आम्हाला घरीच बसवताल म्हणून, कुठेच जाऊ देऊ नका आम्हाला, नुसतं आपलं घरी बसा घरी बसा. <laughs> हे मात्र युवराज बेस्ट बोललाय. आता युवराज म्हणतो, हे बघा तुम्हाला वाटतंय ना सुरेखा मावशीनं तुम्हाला मारलं नाहीये, पण आम्हाला माहिती की त्यांनी तुम्हाला मारलंय, आम्हाला गॅरंटी आहे की सुरेखा मावशीनं आणि संग्रामनं मिळूनच तुम्हाला मारायचा प्रयत्न केलाय. मी त्या संग्रामला पुरावा आणून देईल आणि सुरेखा मावशी आपोआप या घरातून निघून जातील आणि तो संग्राम बी जाईल खडी फोडायला, ज्याच्यासाठी तुम्ही जंग जंग पछाडताय ना ते आम्ही एका क्षणात करू शकतो. पिंकी म्हणते, धनी तुम्हाला वाटतं तितकं सोपं नाहीये, संग्राम भाऊजी पोहोची हुई चीज आहे आणि ते कोर्टामध्ये नेतील केस आणि असंच लांब करतील केस आणि इथेच राहतील तोपर्यंत दोघंही मायलेवक. युवराज म्हणतो, अरे पण आपण गुन्हा तर सिद्ध करू शकतो ना की त्यांनी हे सगळं केलंय. पिंकी म्हणते, मग आपण काय करणार आहे? अहो धनी तुम्ही समजून घ्या, आपल्याला ना कधी पण ते बाहेर काढतील या घरातून. पण संग्राम भाऊजींनी कायदेशीररित्या कुठे अजून माझ्या नावावर केलाय, हा वाडा अजून त्यांच्याच नावावर आहे, आता तुम्ही कुठे जाऊ नका धनी. आता युवराज तिचं काही ऐकत नाही आणि म्हणतो, मला वाटलंच होतं तुम्ही नाही म्हणणार. आता तो ताडकन घराच्या बाहेर निघालाय. पिंकी टेन्शनमध्ये येते आणि छबीला सांगते, आता काय करायचं छबीताई? छबी म्हणते, तू शांत हो, येईल तो डोकं शांत झाल्यावर. हे बघ तू नको काळजी करूस, तू समजावलंय ना त्याला, तू ना तुझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये. आता तेवढ्यात डॉल्बी येतो आणि म्हणतो, वहिनी आणि ताई मला भूक लागली आहे, जेवायला वाढा, कावळे ओरडताय माझ्या पोटात. तो निरीवर ओरडतो, ए निरी जेवायला दे ना. निरी काही बोलणार तेवढ्या सुशीलाबाई खाली आल्यात आणि डॉल्बीचं बोलणं ऐकतात आणि म्हणतात, काय घरात एवढ्या बायका आहे, पोराला भुका लागल्यात आणि घरात कोणी काही करायला तयार नाहीये. अरे एवढ्या मोठ्या घरात बायका असून सुद्धा माझ्या युवराजला त्या शेफची नोकरी करावी लागतीये. सगळ्यांचं लक्ष सुशीलाबाईंकडेच असतं. छबी म्हणते, आई अगो किती सुंदर दिसतीयस तू, जुने दिवस परत आल्यासारखे वाटताय. सुशीलाबाई आता गोड हसतात आणि म्हणतात, काय खरंच की काय? आता सत्या आणि डॉल्बी म्हणतात, आई आम्हाला तू अशीच आवडतेस बघ, तू आज खूप छान दिसते. सुशीलाबाई म्हणतात, बरं बरं पुरे झालं कौतुक, युवराज कुठे गेलाय? पिंकी सांगते, धनी बाहेर गेलाय आणि त्यांनी ती शेफची नोकरी पण सोडली आहे. सुशीलाबाई म्हणतात, असं बरं झालं बाई सोडली, घरात एवढ्या बायका असताना घरातला पोरगा सगळ्यांना जेवण करून वाढतो कसं दिसतं ते. आता त्या काय आयडिया करतात प्रेक्षकांनो, त्या सुरेखाला आवाज देतात आणि म्हणतात, आता स्वयंपाकाचं कोण बघणार आहे? ए सुरेखा इकडे ये ग. आता सुरेखा मावशी आल्यात, मग सुशीलाबाई त्यांना म्हणतात, काय ग सुरेखा?
काय गं, घरात सगळीजण उपाशी आहे, अजून नाश्ता नाहीये. या तुझ्या लेकानं शेफला सुद्धा नोकरीवरून काढून टाकलं, मग का सगळ्यांना उपाशी ठेवणार काय? असं कसं उपाशी राहायचं? नाश्त्याची तयारी नको का करायला? चल जा, नाश्ता पाणी कर सगळ्यांसाठी, जा स्वयंपाक कर. आता सुरेखाला लगेच राग येतो आणि संग्रामला सुद्धा. पण सुशीलाबाई हुशार येतं प्रेक्षकांनो, त्यांनी बरोबर सगळं काही सुरेखाच्या गळ्यात बांधलंय, म्हणजे गोड गोड बोलून. ती स्वतःला मालकीन समजते ना, मग मालकिनीने बाकीची सगळी कामं करायचीच असतात. दाखवले त्यांनी छान, मस्त मजा आली आहे. तर आता सगळ्यांना नवल वाटते की सुशीलाबाईंनी ही नवीन स्ट्रॅटर्जी कुठून काढली असो. तर आता इथे हा रिव्ह्यू पूर्ण झाला आहे, पण आता युवराज गेलाय शोधाशोध करायला मारेकऱ्याची. पिंकीला कोणी मॅनेज केलं होतं हे सगळं ते म्हणजे जाळायचं वगैरे ते. तर आता त्या बायकांनी सांगितलं की आम्ही या या माणसाला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, त्या जे शौचालयाचं उद्घाटन करायला गेल्या होत्या ना बाया तिथे. तर आता युवराज बरोबर शोधून काढतो आणि त्याला कळतं की संग्रामनेच केलं हे सगळं. आणि हे सगळं भाल्या पिंकीला फोन करून सांगतो की युवराज दादा खूप चिडलेत आणि त्यांना सगळं कळलंय की हे संग्राम भाऊजीने केलंय. आता पिंकीला टेन्शन आलंय, पण आता पुढे युवराज काय करेल, कसं सिद्ध करेल हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि कसं सुरेखा मावशीला आणि संग्रामला हे घराच्या बाहेर काढतात ते पुढे बघूयात. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.